आत्मनिर्भर रोजगार योजनेत पुण्यात कोट्यावधींचा घोटाळा, पीएफच्या नऊ कोटी रकमेचा अपहार, एकोणनव्वद बोगस कंपन्या नोंदवल्याचे उघड. आत्मनिर्भर भारत रोजगार योजनेअंतर्गत कामगारांच्या नावे जमा झालेल्या भविष्य निर्वाह निधीचे म्हणजेच पीएफचे नऊ कोटी छप्पन्न लाख रुपयांचा एकोणनव्वद बनावट कंपन्यांच्या माध्यमातून अपहार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. एकाच व्यक्तीने बनावट कागदपत्रांच्या माध्यमातून गेल्या चार वर्षात इतक्या कंपन्यांची नोंद केली आहे. नावे आणि पत्ते वेगवेगळे, मात्र मोबाईल नंबर एकच देऊन इतक्या कंपन्या काढल्याचे भविष्य निर्वाह निधीचे अधिकारी राहुल कोकाटे यांच्या निदर्शनात आले. या कार्यालयातील अधिकारी मनोज कुमार असरानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वानवडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. यावरून पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केला आहे. आता ही योजना काय होती हे आपण पाहू. कोरोना काळात नोकरी गेलेल्या किंवा रोजगार गमावलेल्या श्रमजीवींना खाजगी कंपनीने काम दिल्यानंतर त्यांची भविष्य निर्वाह निधीची रक्कम केंद्र सरकारने भरण्यासाठी आत्मनिर्भर भारत रोजगार योजना सुरू करण्यात आली होती. एकतीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी ती लागू करण्यात आली. कामगारांच्या वेतनातून कापण्यात येणारी बारा टक्के रक्कम ही केंद्र सरकार भरणार होते, तर उर्वरित बारा टक्के रक्कम ही कंपनीकडून भरली जाणार होती. ही योजना चोवीस महिन्यांकरता लागू करण्यात आली होती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कंपन्यांची माहिती, कामगारांची संख्या आणि त्यांच्या नावांच्या तपशीलवार नोंद असणं गरजेचं असतं. त्यानंतर कंपनी आणि सरकारकडून कामगारांच्या नावे दरमहा एक ठराविक रक्कम जमा केली जाते. संबंधित व्यक्तीने कंपनी आणि व्यक्तींची बनावट कागदपत्रे असलेली माहिती भविष्य निर्वाह निधी कार्यालयाकडे सादर केली आहेत. या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तप्रसाद शेंडगे हे तपास करत आहेत. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रोज अशाच विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.